नमस्कार मित्र हो, स्वागत आहे आपलं आजच्या आपल्या या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. रेल्वे अपडेट विषयीचे लाईव्ह स्ट्रीमिंग आपली आहे. बीड ते परळी या राष्ट्रीय महामार्गावरती बीडपासून पूर्वेकडे आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी हे तीर्थक्षेत्र आपल्याला बीडपासून साधारणतः 10 किलोमीटर अंतरावरती लागते. आणि आपण आता या ठिकाणी आलेलो आहोत आणि इथे रेल्वे मार्ग क्रॉसिंग होत असताना जो पूल आहे त्या पुलाचं काम किती प्रमाणामध्ये झालेलं आहे त्याबद्दलची माहिती आपण आजच्या आपल्या बीड ते परळी या रेल्वे मार्गाच्या अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या आपण हायवेवरती आहोत आणि इथे ही कमान आपल्याला दिसती, भगवी पताका लागलेली बीडकडून येताना. आणि हा आहे श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीकडे जाणारा मार्ग. इथून आपण आता प्रत्यक्ष रेल्वे मार्ग ज्या ठिकाणी या रस्ते मार्गाला क्रॉस होतो त्या ठिकाणी जाऊन त्या रेल्वे मार्गावरती जो पूल आहे त्या पुलाचं काम किती प्रमाणामध्ये झालेलं आहे ते आपण आता पाहूयात.
बीडकडून येत असताना आणि बीड ते परळी या रस्त्यावरती घाटसावळी या शहराच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला हे तीर्थक्षेत्र लागते. आपल्याला जर बीडहून यायचं असेल तर बीडवरून येत असताना आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी भरपूर प्रायव्हेट गाड्या आपल्याला मिळतात. प्रवासी वाहतूक करणारे ॲटो आपल्याला मिळतात. त्याचप्रमाणे इतरही फोर व्हीलर आपल्याला उपलब्ध होतात. तसेच इथून परळीच्या दिशेने जाणाऱ्या राष्ट्रीय आपल्याला राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस देखील या ठिकाणी येण्यासाठी उपलब्ध आहेत. आपण कोणत्याही मार्गाने या ठिकाणी तीर्थक्षेत्राला दर्शन घेण्यासाठी येऊ शकतो. या परिसरामधलं अत्यंत प्रसिद्ध आणि पावन अशा प्रकारचं हे तीर्थक्षेत्र आहे. हे खूप उंचावरती असल्यामुळे याला नावच आहे की गोरक्षनाथ टेकडी. हे आपल्याला या ठिकाणी लाइटिंग दिसत आहे. नवनाथांपैकी एक असलेले श्री गोरक्षनाथ यांचं हे तीर्थक्षेत्र आहे. त्यांच्या नावाने ओळखलं जाणारं गोरक्षनाथ टेकडी म्हणून. या गोरक्षनाथ टेकडीकडे जाणारा हा रस्ता आहे आणि इथून काही अंतरावरती गेल्याच्या नंतर साधारणतः एक 300-350 मीटरवरती या ठिकाणी रेल्वेची लाईन या रस्ते मार्गाला क्रॉस करते. त्या ठिकाणी पूल बांधला जात आहे. या पुलाचे अपडेट्स आपण यापूर्वी जो व्हिडिओ बनवलेला होता त्या व्हिडिओ पुलाविषयीचा, त्याद्वारे देखील आपण या रेल्वे पुलाचे अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि आजच्या अपडेटमध्ये आपण बघूयात की आपण जो व्हिडिओ बनवलेला होता त्यानंतर या कामाची प्रगती किती प्रमाणामध्ये झालेली आहे. सध्या आता सूर्यास्त झालेला आहे. सर्वत्र दिवाबत्तीची वेळ झालेली आहे आणि वरती श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणी आपल्याला पाठपूजेचा आवाज आपल्याला ऐकू येत आहे. त्या ठिकाणी काहीतरी पूजापाठ चालू आहे. हरिपाठाची ही वेळ आहे, नक्कीच हरिपाठ चालू असेल.
श्रावणी सोमवार, श्रावण महिन्यामध्ये संपूर्ण श्रावण महिना, त्याचप्रमाणे श्रावण महिन्यामधील सोमवार या दिवशी मात्र या ठिकाणी भरपूर गर्दी भाविक भक्तांची होत असते. आता आपण या पुलाच्या जवळ आलेलो आहोत. आणि प्रत्यक्ष पुलाचं काम किती प्रमाणामध्ये झालेलं आहे ते आपण आता पाहूयात. हा आहे या रस्ते मार्गाला क्रॉस करणारा रेल्वेचा पूल आणि इकडून आपल्याला दिसतोय हा बीड शहराकडून येणारा रेल्वे मार्ग आहे आणि हा श्री क्षेत्र नारायणगडाकडे जाणारा रस्ता. या रस्त्याला या ठिकाणी रस्त्यावरती हा पूल बांधला जात आहे. सध्याच्याला हा पर्यायी रस्ता या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. मित्रो, आपण खूप दिवसानंतर या रेल्वे मार्गाच्या अपडेटविषयीचे लाईव्ह स्ट्रीमिंग घेत आहोत. आपण कुठून सध्या लाईव्ह स्ट्रीमिंग बघत आहात नक्कीच कमेंट करा. म्हणजे पूर्वीचे माझे प्रेक्षक बांधव जे आहेत त्या बांधवांची ऑनलाईनद्वारे लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून भेट झाल्याचा आनंद मला नक्कीच मिळू शकतो. जेव्हा बीडला रेल्वे येणार होती तेव्हा आपण लाईव्ह अपडेट देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि तेव्हा बऱ्याचशा आपले प्रेक्षक बांधवांनी खूप दूरवरून आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगचा आनंद घेतलेला होता, अपडेट मिळवलेले होते. त्यापैकी किती बांधव सध्या आपल्याला जॉईन झालेले आहेत आणि जे प्रेक्षक बांधव आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगला जॉईन झालेले आहेत ते कुठून कुठून पाहत आहेत, कृपया सरांना विनंती आहे की आपण कमेंटमध्ये आपण सध्याही लाईव्ह स्ट्रीमिंग रेल्वे अपडेटविषयीची कुठून पाहत आहात त्याबद्दल कमेंट करावी अशी सर्वांना विनंती आहे. या ठिकाणी आपण खाली बघतोय की रेल्वे मार्गावरती खडी या ठिकाणी अंथरण्यात आलेली आहे.
रेल्वे रूळ आणखीन या ठिकाणी बसवण्यात आलेले नाहीत आणि या पुलाचं काम बऱ्यापैकी प्रगतीपथावर आहे. यानंतर आपण रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये घाटसावळी या ठिकाणच्या रेल्वे पुलाचं काम त्याबद्दलचा व्हिडिओ आपण पब्लिश करणार आहोत. तिथलं काम मात्र आणखीन या कामा एवढं प्रगतीपथावरती नाही. दोन्ही पुलांची कामे सोबतच सुरू झालेली होती. त्याबद्दलचे दोन वेगवेगळे व्हिडिओ, स्वतंत्र व्हिडिओ आपण आपल्या या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. Arvind Mane sir, thank you. Sudhir Khadke sir, Phulainagar Beed, thank you sir comment केल्याबद्दल. अशी कमेंट केली म्हणजे मला प्रत्यक्ष आपल्याला भेटल्याचा आनंद होतो आणि आपण कुठून लाईव्ह स्ट्रीमिंग पाहत आहात ते देखील मला कळते. म्हणून सर्वांना विनंती आहे की आपण ज्या ठिकाणाहून लाईव्ह स्ट्रीमिंग पाहत आहात कृपया कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद सर. ठिकाणी आपण बघतोय या पुलाचं वरचं स्लॅब देखील आता हे पूर्ण झालेलं आहे सध्या. हा पुलाचा कटडा याची जाळी बसवण्यात आलेली आहे आणि आता कॉन्क्रीटचं काम बाकी आहे दोन्ही बाजूने. नक्कीच लवकरच ते देखील पूर्ण होईल. आणि बीड ते परळी या रेल्वे मार्गाच्या प्रगतीमधला हा महत्त्वाचा टप्पा लवकरच पूर्णत्वाकडे जाईल. या ठिकाणी खाली खडी रेल्वे रूळ बसवण्यासाठी खडलेली आपल्याला दिसते. आणि हे पुलाचं काम एवढ्या टप्प्यावरती आलेलं आपल्याला सध्या पाहायला मिळतंय. KP sir, हा आहे बीड ते परळी हायवे. ते समोर आपल्याला गाडी जाताना दिसत आहे, तो हायवे आहे. आणि आपण सध्या या ठिकाणचा जो पूल दाखवत आहोत तो आहे गोरक्षनाथ टेकडी या तीर्थक्षेत्राकडे जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती हा जो आपल्याला रेल्वे मार्ग दिसत आहे या रेल्वे मार्गाला क्रॉस करून जाणारा रस्ता जो आहे त्या रस्त्यावरचा हा पूल, रेल्वेचा पूल म्हणूयात आपण त्याला. ह्या पुलाचं काम सध्या कशा प्रकारे झालेलं आहे त्याबद्दलचे अपडेट्स आपण या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून देत आहोत. इथून पुढे आपल्याला काही अंतर गेल्याच्या नंतर रेल्वेचे रूळ बसवण्यात आलेले आहेत.
हे पहा, या ठिकाणाहून पुढे सध्या सायंकाळची वेळ असल्यामुळे पुढचं आपल्याला स्पष्ट दिसत नाही, परंतु आपला जो मुख्य उद्देश होता आज की या पुलाचं काम किती प्रमाणामध्ये झालेलं आहे त्याबद्दलचे लाईव्ह अपडेट आपल्याला आपल्या प्रेक्षकांना देणे. तर हा आहे पूल, या गोरक्षनाथ टेकडी या तीर्थक्षेत्राकडे जाण्यासाठीचा जो रस्ता आहे आणि या ठिकाणी जी रेल्वे लाईन क्रॉसिंग होत आहे त्या ठिकाणी बांधण्यात आलेला हा पूल बऱ्यापैकी जवळपास अंतिम टप्प्यामध्ये या पुलाचं काम आता सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. हे वरचं स्लॅब झालेलं आहे. या पुलाच्या खालून या मार्गाने रेल्वे जाणार आहे आणि वरून श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडीकडे जाणारे रस्ते मार्गाची जी वाहतूक आहे, जी वाहने आहेत ते वरून जाणार आहेत. हा रेल्वेचा रूट आहे बीड ते परळी, अहिल्यानगर बीड परळी हा बहुप्रतीक्षित रेल्वे मार्ग जो आहे त्या रेल्वे मार्गावरचा हा पूल आहे. औरंगाबादवरून नाही, नगरवरून येणारा हा रेल्वे मार्ग आहे. औरंगाबादवरून येणारा सोलापूर हा जो संभाव्य रेल्वे मार्ग आहे तो देखील रेल्वे मार्ग प्रस्तावित आहे, परंतु सध्या आणखीन त्याच्या बाबतीमधलं कुठलंही काम सुरू झालेलं नाही. भविष्यात तो देखील रेल्वे मार्ग होऊ शकतो, परंतु सध्या अहिल्यानगर बीड परळी हा रेल्वे मार्ग मात्र बीडपर्यंत CRS test झालेली आहे आणि बीडपासून पुढे हा परळीकडे जात असताना असणारा हा पूल आहे. हे पुलाचं काम देखील आता जवळपास या ठिकाणी श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणी मात्र अंतिम टप्प्यात हे काम या पुलाचं आलेलं आहे. इथून पुढे नंतर घाटसावळी या ठिकाणी देखील एक पूल होणार आहे, याच रेल्वे मार्गाला क्रॉस करणारा. त्याचं काम कशा प्रकारे झालेलं आहे, किती झालेलं आहे याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओ आपण येत्या लेटेस्ट 2-3 दिवसामध्ये आपल्या या चॅनलवरती पब्लिश करणार आहोत.
आपण जर अद्याप आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्याला विनंती आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अपडेटविषयीच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर मिळेल. आपण सर्वजण आपल्या या आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगला जॉईन झालात त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आता सायंकाळची वेळ झालेली आहे. रेल्वे पुलाबद्दलचे अपडेट मी आपल्याला दिलेले आहेत. आता परत आपण हा बीड ते परळी हा जो हायवे आहे, हायवेच्या दिशेने आपण मार्गक्रमण करत आहोत. चला तर भेटूयात पुढील रेल्वे अपडेट विषयीच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive. काही प्रेक्षक आता लाईव्ह स्ट्रीमिंगला जॉईन होत आहेत, परंतु आता आपण या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग थांबवत आहोत. काही शेवटला जे प्रेक्षक जॉईन झालेले आहेत त्यांच्यासाठी एक मिनिटामध्ये मी माहिती देतो की ही लाईव्ह स्ट्रीमिंग आपण परळी, बीड ते परळी हा जो रेल्वे मार्ग आहे या रेल्वे मार्गाच्या अपडेटविषयीची लाईव्ह स्ट्रीमिंग आपण घेतलेली होती. या ठिकाणी श्री क्षेत्र गोरक्षनाथ टेकडी या ठिकाणी या रेल्वे मार्गाला क्रॉस करून जात असताना जो पूल आहे त्या पुलाचे काम किती प्रमाणामध्ये झालेले आहे याबद्दलचे अपडेट्स आपण आज या आपल्या लाईव्ह स्ट्रीमिंगच्या माध्यमातून प्रेक्षकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आशा करतो हे लाईव्ह स्ट्रीमिंग आपल्याला नक्कीच आवडलेले असेल. जर आपल्याला हे लाईव्ह स्ट्रीमिंग आवडलेले असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढील लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. तोपर्यंत पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.